संपर्क कार्यालय या ठिकाणी मनसे कार्यकर्ते त्याचबरोबर आपल्या मित्र पक्षांच्या नेते मंडळीसोबत चहा पाण्याच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्व जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाप्रमाणे नऊ मार्चला गेले अनेक जण ह्यावेळेस काय करणार, महाआघाडी बरोबर जाणार का महायुती बरोबर जाणार? परंतु राष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर उप उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या आणि माननीय राष्ट्र Maharashtra नवनिर्माण सेनेच्या परंपरागत मेळाव्यामध्ये आपल्याला वहिनीला एवढीच ग्वाही या निमित्तानं देतो की निश्चितपणाने आम्ही पार्सल या ठिकाणाहून पाठवू, पण ती बीडला नाही तर दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी रामदास रूपाने पार्सल आम्ही या ठिकाणी पाठवू, एवढीच ग्वाही Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं देतो. आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं महिला आघाडीचे शहराध्यक्ष, त्याचबरोबर आजच्या या कार्य त्याचबरोबर आजच्या या त्याचबरोबर.
तर राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, कोणती इच्छा न ठेवता. कसं वातावरण आहे सोलापूर लोकसभेसाठी? आपण आज मीटिंग घेतलेली आहे एकत्रित.
अतिशय चांगलं वातावरण आहे. आज पंढरपूर येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील साही विधानसभेचे पदाधिकारी आणि माढा लोकसभा मतदारसंघातील साही विधानसभेचे पदाधिकारी या सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक आज पंढरपूर येथील Maharashtra नवनिर्माण सेनेच्या कार्यालयामध्ये घेण्यात आली होती. आणि त्या मीटिंगमध्ये या ठिकाणी जोरात जोमानं महायुतीचे सोलापूरचे उमेदवार राम सातपुते आणि माढा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांचा जोरात जोमाने प्रचार करून त्यांना जास्तीत जास्त मताने या ठिकाणी निवडून आणण्यासाठी Maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत.
बापू, खरं तर बिनशर्त पाठिंबा दिला मात्र सन्मान मिळत नाही असं विरोधकांनी टीका जी आहे ती मनसेवरती केली होती. काय उत्तर असेल विरोधकांना?
नाही, विरोधकांना टीका करण्याशिवाय आता त्यांच्या हातात काय राहिलेलं नाही, कारण आता त्यांच्या हातात काय राहिलेलं नाही. विरोधकांना काय फक्त टीका करण्याचं काम आहे. आज या देशामध्ये एकमेव नेता आहे की ज्यांनी कुठलाही स्वार्थ न ठेवता मला काय तर मिळालं पाहिजे असं कुठलंही धोरण पुढं न ठेवता या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांकडनं अपेक्षा काय व्यक्त केलेल्या आहेत की Maharashtra त मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा, अरबी समुद्रातलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी पूर्ण व्हावं, Maharashtra तील छत्रपतींचे सगळे गड किल्ल्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी संवर्धन झालं पाहिजे आणि Maharashtra तल्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या अपेक्षा घेऊन माननीय राजसाहेब ठाकरे यांनी नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. जे लोक आमच्यावर टीका करतात ते स्वार्थी लोक आहेत. त्यांना मुख्यमंत्री पाहिजे पद पाहिजे होतं, कुणाला आमदारकी पाहिजे होती, कुणाला ती महामंडळं पाहिजे होती, कुणाला सत्ता पाहिजे होती. त्या लोकांनी त्या अटी शर्तीमुळं ते तिकडे गेलेले आहेत. आज ते लोक कुणाच्या मांडीला मांडी लावून बसलेत हे तुम्हीच त्यांना विचारा.
देखील अ, चित्र पाहायला मिळत आहे. खरं तर भाजपला पूरक वातावरण होतं, मात्र आता उत्तम जानकर असेल ते देखील राष्ट्रवादीच्या गोटात पाहायला मिळतात शरद पवारांच्या. काय चित्र असेल आणि मनसे कशा पद्धतीने त्यांना अ, तारण्याचा प्रयत्न करेल?
या ठिकाणी Maharashtra नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सांगायचं झालं तर या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्त्यांची फळे आहे. अनेक गावामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेचे सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य आहेत, चेअरमन आहेत. त्याचबरोबर Maharashtra नवनिर्माण सेनेने जे अभियान राबवलं होतं, गाव तिथे शाखा आणि घर तिथे कार्यकर्ता, हे या अभियानांतर्गत संपूर्ण या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ ऐंशी टक्क्यापेक्षाही जास्त गावामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेच्या शाखा आहेत, कार्यकर्ते आहेत. त्यामुळे कोण कोणाकडे गेलं ह्याच्यापेक्षा या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरेंनी पाठिंबा दिला आणि Maharashtra नवनिर्माण सेना या उमेदवारांच्या पाठीशी आहे.